व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या इसमावर एक दोन नव्हे तर तब्बल 90 गुन्हे दाखल आहेत. या सराईत गुन्हेगाराला निगडी पोलिसांनी 300 cctv footage तपासल्यानंतर थेट त्याच्या घरात घुसून अटक केली आहे. निगडी येथील एका ज्वेलरच्या दुकानात चोरी झाल्याची घटना घडली होती. चोरट्याने दुकानातील 30 तोळे सोन्याचे दागिने, 10 किलो चांदी, 18,000 रुपये रोकड असा ऐवज लंपास केलेला. पोलिसांनी तपास केल्यानंतर चोरट्याने लाल रंगाची गाडी वापरल्याचे लक्षात आले. यानंतर पोलिसांनी 300 cctv तपासून त्याचा ठाण पत्ता लावला. ज्वेलर्सच्या दुकानात चोरी गेलेला हा इसम सराईत गुन्हेगार विकी सिंग कल्याणी असून तो हडपसर येथील रामवाडी परिसरात वास्तव्यास असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. यानंतर पोलिसांनी सराईत गुन्हेगाराच्या घरी रात्री उशिरा धाड टाकली. यावेळी तो गाढ झोपेत असतानाच पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. आरोपींनी चोरलेला ऐवज सोनार अब्दुल्ला शेख याला विकल्याने त्यालाही अटक करण्यात आली आहे. सोनाराकडून 100 ग्रॅम सोन्याची लगड, 8 किलो 300 ग्रॅम वजनाची चांदीची वीट जप्त करण्यात आली आहे. तर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी, घरफोडीचे साहित्य व 2 तलवार असा एकूण 25 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे.